Manikrao kokate यांनी विधिमंडळामध्ये Online rummy खेळल्याप्रकरणी नाशिकमधील कोर्टामध्ये जबाब नोंदवलाय. कोकाटेंनी जबाबामध्ये झालेला सर्व प्रकार सांगितलाय. तसंच Vidhan परिषदेमध्ये Rohit पवारांना येण्याची परवानगी नाही, मग हा Video त्यांना कसा मिळाला याची चौकशी सुरू असल्याचंही कोकाटेंनी सांगितलंय.
Rohit pawar हे Vidhan परिषदेचे सदस्य नाही आणि त्यांना मध्ये येण्याची परवानगी नाही, तर मग हा फोटो कोणी काढला नेमका आणि हा फोटो जर कोणी काढला असेल तर त्याचे नाव काय आहे ते अद्याप गुलदस्त्यामध्ये आहे. त्याची चौकशी पोलीस डिपार्टमेंट मार्फत सुरू आहे. पण या संदर्भामध्ये Rohit पवारांनी ते जाहीर केलं पाहिजे की त्यांनी फोटो कुठून मिळवला म्हणून, कसा मिळवला, कुठून मिळवला आणि मीडियाला कसा सादर झाला आणि मीडियामधून या ठिकाणी संपूर्ण लोकांपर्यंत कसा पोहोचला याची इत्थंभूत माहिती त्यांनी त्यांच्या जबाबामध्ये या ठिकाणी नोंदवणं आवश्यक आहे.
या बातम्यांसोबतच दुपारच्या बातम्यांमध्ये आणखी एक छोटासा ब्रेक.